नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह, श्री विठ्ठल रुक्मिणी जागृत हनुमान मंदिर, म्हाडा कॉलनी, नवीन कौठा, नांदेड येथे आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आलेला पहिल्याच दिवशी भाविक भक्त उत्साहाने सहभागी. नांदेड शहरातील म्हाडा कॉलनी, नवीन कौठा, नांदेड येथे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आज सुरुवात झालेला पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत काकडा आरती आणि सहा ते दहा वाजेपर्यंत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणात अनेक भाविक भक्त या ठिकाणी उत्साहात सहभागी झाले आणि दहा ते <clears throat> बारा गाथा भजन झाले. आणि या गाथा भजनामध्ये आणि दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा दररोज हरिकीर्तन, अनेक नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य भगवान महाराज शेंद्रीकर परभणी यांचे काल्याचे कीर्तन होईल, नंतर महाप्रसाद होईल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त प्रेमेश्वर महाराज कंधारकर गुरुजी, दोन जानेवारी हबब तुकाराम महाराज नांदेडकर, तीन जानेवारी हबब ज्ञानेश्वर महाराज वसूरकर, चार जानेवारी रोजी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हबप आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष हबप राम महाराज पांगरीकर मुंबई, सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हबप दत्ता महाराज वसंगवाडीकर आणि सात जानेवारी हबप बाबुराव महाराज ठाकूर बॉस सावळेश्वर कर यांचे कीर्तन होईल. आणि नंतर आठ जानेवारी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हबप भगवान महाराज चंद्रीकर परमणीकर यांचे काल्याचे कीर्तन होईल, नंतर महाप्रसाद होईल. या कार्यक्रमासाठी अनंत दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नंदन महाराज मिठाचे उत्तराधिपती परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने नाम जप्त यज्ञ सोहळा सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आक नऊ ते एक वाजेपर्यंत होईल. त्यानंतर प्रवचन होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. तरी सर्व भाविक भक्त या उत्साहामध्ये सहभागी होत आहेत.
सदाशिवा सर्वरूपा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन.
आस पुरवावे, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो. चराचरी पाहे पाध्वजेचे चिरकुट, राया जतन करिता.
गोड तुझे नाम.
देई मज प्रेमा सर्व काळ, देई मज प्रेमा सर्व काळ, गोड तुझे रूप,
गोड तुझे नाम.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.